नमस्कार फ्रेंड्स, आज मी पापलेटची नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. म्हणजेच Green pomfret तुम्ही बोलू शकता किंवा हिरवं वाटनातलं पापलेट. तर ती आता मी रेसिपी करायच्या आधी पापलेट जे आहे ना ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याला आता मी मॅरिनेट करायला ठेवत आहे. तर त्यासाठी मी हळद घेतली आहे, थोडं मीठ घेतलं आहे आणि लिंबू घेतला आहे. तर हे व्यवस्थित असं पापलेटला लावून एका साईडला ठेवून द्यायचं. आता मी व्यवस्थित असं सगळीकडे हळद लावून घेत आहे. हळद, मीठ आणि लिंबू सगळीकडे लागेल असं मॅरिनेट करायचं आहे आणि एका बाजूला एक 15 मिनटं 20 मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे. आता मी एकीकडे वाटणाची तयारी करत आहे. त्यासाठी मी सुकं खोबरं चिरून घेतलेलं आहे. व्यवस्थित असे त्याचे छोटे काप करायचे आणि पॅनमध्ये मी फक्त असंच परतवून घेते. त्याच्यामध्ये मी तेल वगैरे काहीच नाही घेतलेलं आहे. नुसतं असं परतवून घ्यायचं आहे थोडं तांबूस रंग येईपर्यंत. व्यवस्थित असं तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता मी गॅस बंद केलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, पुदिना आहे आणि कोथिंबीर आणि 4 ते 5 असे मिरी घेतलेले आहेत आणि वरून असा लिंबू पिळलेला आहे. आता हे व्यवस्थित वाटण वाटून घेऊया आपण. आता मी काय केले, जे वाटलेलं वाटण आहे ना त्याला हे पापलेटला थोडंसं लावून घेतले, कारण त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ना आणि थोडा हिरवेपणा आपल्याला हवा आहे म्हणून मी ते आधी मॅरिनेशनला लावून घेतलेलं आहे वाटण. आता पॅन आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे पापलेट सोडून देणार आहे. तुम्ही बघू शकता. आता एक बाजू झालेली आहे असं वाटतंय, तर मी आता परतून घेते. आता हे मी परतून घेतलेलं आहे. चांगला असा तांबूस रंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही वर. आता मी दुसरी बाजू पण परतून घेते. व्यवस्थित असं हे शिजवून घ्यायचं आहे पापलेट, चांगलं परतवून. आता मी एकीकडे काय केलं आहे, पॅन गरम केलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे आणि जे आपण हिरवं वाटण बनवलं होतं ना मिक्सरमध्ये, तर ते आता मी घेतलेलं आहे. ते आता ह्या तेलामध्ये टाकणार आहे. ते वाटण पण आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आधी. व्यवस्थित असं परतून घेतलं ना की त्याचा कच्चापणा सगळा निघून जातो, म्हणून सगळं आधी मी परतूनच घेते.
आता ह्यामध्ये ना थोडंसं पाणी घालून घेते मी. आपल्याला ही ग्रेव्ही थोडी करायची आहे म्हणून मी पाणी टाकलेलं आहे. तर व्यवस्थित बुडबुडे येईपर्यंत, उकळी येईपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि साखर टाकले थोडी, थोडा बॅलन्स फ्लेवर येण्यासाठी, थोडा आंबट तिखट आणि थोडंसं गोड म्हणून मी साखर टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. व्यवस्थित अशी उकळी आणून द्यायची आणि आता ही उकळी व्यवस्थित आता तेल सुटायला लागलेलं आहे. ह्या स्टेजला मी पापलेट त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, जो मी फ्राय केला होता आधीच. त्याला थोडी ग्रेव्ही सगळीकडे अशी लागेल असं पॅनमध्ये थोडं स्पूनने हातळून घेतलं आहे मी. आता तुम्ही बघू शकता मी थोडंसं झाकण दिलं होतं जेणेकरून ते चांगलं ग्रेव्ही एकत्र सगळीकडे लागावी म्हणून. मी बघू शकता आता पापलेट आपलं रेडी झालेलं आहे, कारण तेल आता सुटलेलं आहे सगळीकडून. आता हिरवं वाटणातलं पापलेट खायला रेडी आहे. तुम्ही पण ह्याची मजा घ्या आणि मला कमेंट करायला विसरू नका, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि हे पापलेट खाल्ल्यावर तुम्हाला नक्कीच रेस्टॉरंटमधलं पापलेट खाण्याची आठवण होईल. तर तुम्ही मजा घ्या या पापलेटची. धन्यवाद.